कशात तुम्ही सर्वजण? आज आपण बनवूया तांदळाच्या उन्हाळी वाळवणीच्या चकल्या, ज्या एकदा करायच्या आणि वर्षभर खायच्या, वर्षभर त्याची मजा घ्यायची. अशा या चकल्या त्या केल्या ना की वाळल्या की तळल्या की चौपट अशा फुलतात आणि खायला इतक्या छान लागतात, हलक्या होतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत खाऊशी वाटतात आणि एकदा खाल्ल्या की परत परत खाऊशी वाटतात. चला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. आत्ता आपण ह्या चकल्या कशा बनवल्या ते पाहूया. त्यासाठी मी रेशनचे एक किलो तांदूळ घेतलेले आहे आणि ते तीन दिवस भिजत घालणार आहे आणि स्वच्छ धुवून तीन दिवस भिजत घालणार आहे. रोज सकाळी स्वच्छ धुवून त्याचं पाणी बदलणार आहे. असं तीन दिवस पीठ भिजवून घेणार आहे तांदूळ आणि चौथ्या दिवशी स्वच्छ धुवून ते नितळून घेऊन फॅनखाली सुकवून घेणार आहे. चांगलं स्वच्छ धुतलं ना, असं दमटसर सुकलं ना की गिरणीतून मी दळून आणणार आहे. हे पीठ दळून आणलं ना की आता बघा ते दमटच आहे, छान बारीक असं दळलेलं आहे. ते पीठ दोन तीन दिवस राहतं, दोन तीन दिवसात आपण चकल्या करू शकतो थोड्या थोड्या, जशी आपल्याला जमल अशा. आता हे मी मापून घेणार आहे किती झाले ते. आता माझे एक किलोचं पीठ आहे ना, छोटी दोन पातेली झालेली आहेत. आता दोन पातेली पाणी मी घेऊन त्यामध्ये हे पीठ असं भिजवून घेणार आहे, कालवून असं पातळ एक गोल करून. आणि दोन वा पातेली तेवढी तीच दोन पातेली पाणी मी ता गरम करायला ठेवणार आहे उकळी आणण्यासाठी, कारण तांदळाच्या ह्याला दुप्पट असं पाणी लागतं. आता दोन प पातेले मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि एक किलोला मी पन्नास ग्रॅम असा पापड खार घेतलेला आहे. आणि पाणी उकळलं ना की त्यात मी पापडखार घालून घेणार आहे आणि हलवून घेणार आहे. पापडखार घातला ना की थोडंसं उकळून येऊन तो पापडखार त्यात विरघळून झाला ना की त्यामध्ये आपण दोन चमचे असे जिरे टाकणार आहे, कारण एक किलोला दोन टीस्पून जिरे बस होतात. तर मी दोन टीस्पून जिरे घालून घेत आहे आणि दुसरा पण चमचा असा जिरे घालून घेतले, ते हलवून घेतले. आता आपल्या उकळी आली ना पिठाला की जो आपण जो घोळ बनवून ठेवलेला आहे ना तांदळाचा चीक असा, तो त्यात घालून हलवून घ्यायचा असा जोर, आणि गाठी होऊन द्यायचं नाही, जोर जोरात हलवायचा. गॅस खाली आधी सुरुवातीला मोठा ठेवायचा आहे. मी हे पकडले आणि माझी आई हलवत आहे चीक. आता मी चांगला आणि नंतर जवळजवळ पंधरा मिनटं मी चीक झाकून ठेवून शिजवून घेतलेला आहे. माझा आता चीक पूर्ण तयार झालेला आहे. पंधरा मिनटं झाकून ठेवलं, चीक पूर्ण शिजवून घ्यायचा, नाही तर चकल्या तुटतात. आता माझा चीक तयार आहे. चीक तयार झालेला याच्यासाठी पाणी लावायचं हातात आणि असं चीक घ्यायचा आणि ती गोळी झाली ना, हाताला चिटकली नाही की चीक पूर्ण झाला असं समजायचा. आता मी टेरेसवर चकल्या घालून घेणार आहे. आता छोट्या चमच्याने सोऱ्यामध्ये असं चीक आहे ना तो आपला भरून घेत आहे पीठ आणि त्याच्या अशा गोल गोल चकल्या घालून घेणार आहे. चीक चांगला शिजला शिजला ना की चकली अजिबात तुटत नाही, म्हणून चीक चांगला शिजून घ्यायचा. जर चीक शिजला नाही तर करतानासुद्धा चकली तुटते आणि नंतर वाळली की पण त्याचे तुकडे पडतात, म्हणून शिजवताना चीक चांगला शिजवून घ्यायचा. झाकण घालून जवळजवळ पंधरा ते सोळा सतरा मिनटं चांगला झाकण मारून शिजवून घ्यायचा चीक. आणि चीक चांगला शिजला हे पाहूनच मग चकल्या घालायला घ्यायच्या. आता मी सर्व चकल्या अशा गोल गोल घालून घेणार आहे.
आणि छान अशा वाळवून घेणार आहे दोन दिवस उन्हामध्ये कडकडीत, कारण ते आपल्याला पुढे वर्षभर वा टिकवायच्यात ना, म्हणून मी सगळ्या चकल्या एकदम घालून दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये त्या वाळवून घेणार आहेत. आता मी सगळ्या चकल्या घालून घेत आहे अशा. आणि चकल्या घातल्या की त्या उचलायच्या नाही, अशाच वाळत वाळवून ठेव वाळत द्यायच्या, म्हणजे त्या तुटत नाहीत, त्याला हलवायचं नाही. म्हणून चकल्या सगळ्या माझ्या आता घालून झालेल्या आहेत. आता दोन दिवस मी उन्हात त्या वाळवून देणार आहे, कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस वाळवून देणार आहे आणि नंतर त्या स्टोअर करून ठेवणार आहेत. आता माझ्या चकल्या झाल्यात बघा किती छान झाल्यात. दोन दिवसच्या नंतर ह्या चकल्या बघा किती छान दिसतात, ते मस्त असं झालं. आता स्वच्छ आणि कोरड्या डब्यामध्ये खाली असा पेपर, टिश्यू पेपर किंवा कुठलाही कागद घालून स्टोअर करून घ्या. कागद घातल्याने जो थोडाफार डबा दमटपणा जो असतो ना डब्यामध्ये तो निघून जातो आणि चकल्या छान दोन वर्ष अशा टिकतात, त्याला काही होत नाही. एकदा केल्या की दोन वर्ष, एक वर्ष दोन वर्ष जी मजा घेता येते, अशा छान चकल्या राहतात आपल्या. आणि आता आपण त्या चकल्या तळून पाहूया तेलामध्ये. मी तेल गरम करून त्याच्यामध्ये चकली तळून पाहते. बघा कसं चौपट अशी फुलली आहे का नाही. मी केलेली चकली केवढी छोटी होती, ती नंतर फुलून किती मोठी झालेली आहे. आता आपण या चकल्या तळून घेऊया तेलामध्ये गरम झालेल्या. छान अशा इतक्या छान फुलल्यात आणि इतक्या हलक्या झाल्यात ना की लहान मुलांनासुद्धा आवडतात आणि कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. ह्याच्यावर जर पेरी पेरी मसाला किंवा चाट मसाला, तांबडं तिखट असं भुरभुरलं ना की त्या इतक्या छान लागतात की बाजारातल्या कुरकुऱ्यालाही त्याची सर येणार नाही, एवढी छान लागतात. वाव, किती छान अशा भन्नाट एकदम बेस्ट चकल्या बनल्यात. आणि चकली केली तेव्हा आपली एवढी छोटी होती आणि तळल्याच्या नंतर ती चौपट फुललेली आहे. म्हणून तर मी म्हटले ना की एक चौपट फुलणाऱ्या अशा चकल्या आहेत आपल्या, त्या तुम्ही नक्की करून पहा. आणि त्याची पद्धत पण करण्याची किती सोपी आहे, इतकी सोप्या पद्धतीने मी सांगितलेले आहेत की की चौपट फुलणाऱ्या अशा तांदळाच्या हलक्या फुलक्या बनणाऱ्या आणि खमंग आणि स्वादिष्ट लागणाऱ्या चकल्या तुम्हीसुद्धा करून पहा आणि मला कमेंट्स करून कळवा तुमच्या कशा झाल्यात त्या. आणि हा पदार्थ असा आहे की तो एकदा करायचा आणि वर्षभर त्याचा आनंद आपल्याला घेता येतो. आणि पावसाळ्यात तर आपल्याला असं चटपटीत खायला खूप आवडतं ना, म्हणून उन्हाळ्यात पापड चकल्या करायच्या आणि त्याचा आस्वाद हा आपण पावसाळ्यात घेऊ शकतो. चला, आवडली ना आपल्याला ही रेसिपी तर आपल्या व्हिडिओला शेअर, लाईक आणि कमेंट्स करा आणि आपल्या let's cook manju या चॅनलला सबस्क्राईब करा.